ही बिल्डिंग कुठे होती आणि ती छगन भुजबळांनी त्याच्यावरती इमारत कशी उभी केली हे नाही लोकांना कळालं.
हो हो हो. तर कसं आहे की सांताक्रूज वेस्टला SV रोडवर एक सेंट थेरेसा's गर्ल्स स्कूल म्हणून आहे आणि त्या गर्ल्स स्कूलच्या बाजूच्याच गल्लीत, म्हणजे SV road पासून दुसरं बिल्डिंग, तिकडे एक टोलेजंगी इमारत आहे, 9 मजली इमारत आहे, ज्याच्या 9व्या मजल्यावर स्विमिंग पूल बनवलाय.
हम्म, हम्म, बर. हम्म, बरं.
आता खरं तर तिकडे पूर्वी एक छोटूसा बंगला होता जो फर्नांडिस कुटुंबाचा होता आणि डोरीन क्लॉड आणि त्यांच्या 2 बहिणींचा, हा वडिलोपार्जित होता.
हम्म. म्हणजे डोरिन आणि क्लॉड यांचा बंगला होता. बरं. हम्म,
तर तो बंगला त्यांच्या कुटुंबाने, फर्नांडिस कुटुंबाने रहेजा डेव्हलपर्स, रहेजा बिल्डर्सला रिडेव्हलपमेंटसाठी दिला 1993 मध्ये.
हम्म. अच्छा. बरं.
93 पासून 10 वर्ष म्हणजे 2003 पर्यंत रहेजा बिल्डरनी काहीही केलं नाही.
हम्म,
आणि 2003 मध्ये त्यांनी ते डायरेक्टली परवेश कन्स्ट्रक्शन म्हणजे भुजबळांच्या, समीर भुजबळांच्या कंपनीला ही जागा विकून टाकली, देऊन टाकली.
हम्म, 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 हम्म,
पण त्याच्यात टर्म्स अशा लिहिल्या होत्या की बाबा 93 मधलं जे अग्रीमेंट होतं त्याला तुम्ही म्हणजे त्यांना जे 5 फ्लॅट मिळणार होते ते सगळेच्या सगळे 5 फ्लॅट आता भुजबळ त्यांना देतील असं त्याच्यात कंडिशन होती.
हम्म, हम्म. बरं.
त्याप्रमाणे त्या बिल्डिंगमध्ये 5 फ्लॅट सुद्धा होते.
हम्म,
पण झालं काय की ते बिल्डिंग एकूण 2003 मध्ये हा करार झाला.
हम्म,
2003 मध्ये जेव्हा ते बुलडोज झालं, तो जो बंगला बुलडोज झाला, तेव्हा डोरीनला कळलं की बाबा इकडे तिसरेच कोणीतरी आले आहेत आता.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि मग तेव्हा ते सगळा गोंधळ झाला. मग त्यांनी बऱ्याचशा कंप्लेंट्स केल्या, सगळ्या पोलिसना दिल्या, सगळ्यांना दिल्या, पण त्याच्यावर काही कारवाई झाली.
हम्म, हम्म, हम्म,
आणि 2003 ते 2023, आज आपण आता 2023 संपला, तर तोपर्यंत म्हणजे 20 वर्ष तब्बल ह्या कुटुंबाला एक दीड दमडीही मिळाली नव्हती.
हम्म. हो. हम्म. बापरे.
म्हणजे एक रुपयाही नाही, कारण त्यांना ते 5 फ्लॅट मिळणार होते आणि ते 5 फ्लॅट त्याच्यापैकी 3 डोरीन आणि क्लॉडला मिळणार होते, कारण एका बहिणीनी तिचा फ्लॅट यांच्या नावावर केला होता आणि दुसऱ्या बहिणीला बाकीचे ते पैसे होते ते मिळणार होते, फ्लॅट होते ते मिळणार होते.
हम्म, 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 हम्म,
पुढे काय झालं, काहीच नाही, की 20 वर्ष ते लढतायत लढतायत, काहीच होईना.
हम्म,
मग जेव्हा मला ते कोर्टात भेटले तेव्हा मला मदत त्यांनी मागितली.
हम्म. आणि ते तुमच्याकडे, म्हणजे तुमच्याकडे अचानक पोहोचले ते, कुणीतरी त्यांना सांगितलं की तुम्ही लढताय छगन भुजबळांविरोधात आणि असेच पोहोचले ते.
मलाही करेक्ट करेक्ट.
हम्म.
तर त्यांना मी कोर्टात फाईट करत असताना त्यांना कोणीतरी सांगितलं की बाबा तुम्ही यांच्याकडे जा, ह्या तुम्हाला मदत करतील म्हणून.
हे किती साली आणि?
तर हे 2014, 14-15 साली, 15 मध्ये,
म्हणजे आता त्यालाही 10 वर्ष झाली म्हणजे.
हो ना, 8 वर्ष झाली.
हम्म. हम्म.
तर तेव्हापासनं आम्ही म्हणजे ईडीला लिहिलं, FIR file केलं.
हम्म.
मी दोनदा ऍडिशनल कमिशनर्सना जाऊन भेटले होते.
हम्म.
आणि त्याच्यानंतर कोविड काळात मात्र मला 2017 मध्ये मला स्वतःला कॅन्सर झाला होता, त्यामुळे मी काही फार करू शकत नव्हते.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर कोविड काळातही काही करू शकले नाही.
हम्म.
पण गेले 1.5 वर्ष म्हणजे 2022 पासनं मी सगळ्या चॅनल्सना लिहिलं होतं की बाबा काहीतरी करा, याची बातमी करा, यांना न्याय मिळाला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण कोर्टात जाऊन खरंच उपयोग नाहीये त्यांना, त्यांच्याकडे तेवढा पैसाही नाहीये.
बरं.
तर जेवायला पैसे नाही आहेत म्हटलं तरी चालेल, तर त्याच्यात ते कोर्टाचे केसेस कुठून लढणार?